कोणताही हा घेतला तर दीडशे रुपये.
खाली लटकन वगैरे पण छान आहेत आणि त्यांना डायमंडचं काम केलेलं आहे. हो, मोती सुंदर दिसत आहेत आपण. वा, ह्या काय वेगळी किंमत आहे का? वा छान. कशा आहेत ही?
हे आपल्याला एकावनशे आहे, पाच हजार एकशे.
हे बघू शकता, हे पण वॉशेबल वगैरे आहेत.
हे थर्टी रुपीज पासून स्टार्ट आहे आपल्याला.
कसे आहे?
पाच प्रकारचे पाच मुदा Laduu आहेत.
ओके,
याचं लाईफ आहे सर आणि एक महिन्याचं पूर्ण.
पण तुम्ही जर इथे आलात आणि तुम्हाला इकडचं आवडलं तर तुम्ही नक्कीच इथे विचारू शकता. तो Modak लावलेला म्हणून मी त्यांना विचारलं दहा किलोचा आहे. सगळीकडे फेटे, कपडे, शेले आहे. सध्या आता गर्दी चालू झाली आहे खरेदी करणाऱ्यांची. हे बघू शकता तुम्ही, वाद्य वाजवतायत सर्व उंदीर मामा आणि दोन हत्ती आहेत. तर दाराला लावायची तोरणं वगैरे आहेत आणि थालीवरती ठेवायचा असा कपडा वगैरे पण आहे यांच्याकडे. खूप सुंदर वाटतोय. असे प्लेन आहे, दोनशे ला आहेत, ओके, तीनशे ला आहेत, प्रिंटेड आहे ते. हे तुम्ही मंडळांसाठी प्लेन पण घेऊ शकता किंवा प्रिंटेड पण घेऊ शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आता लालबागला आली आहे. गणेशोत्सवाची तयारी चालू झाली आहे. इथे बाप्पासाठी लागणारं सर्व साहित्य मिळतं, कपड्यापासून ते अगदी धूप, अगरबत्ती, कंठी सर्व काही. तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी आता उभी आहे तिथे मागे Lalbagh cha raja बसतो त्या गल्लीमध्ये आहे. तर आपण पहिलं ह्या गल्लीमध्ये काय काय आहे ते बघूया, चला सुरू करूया. तर पहिलंच दुकान काकींचं आहे, त्यांच्याकडे असं छान शेले, पाटावरचे कपडे वगैरे आहेत. काय किंमत आहे शेल्यांची?
हे दीड फुटाच्या मूर्तीपर्यंत आहे. याची प्राइस दीडशे रुपये.
हा, कोणताही घेतला तर?
हा, कोणताही हा घेतला तर दीडशे रुपये.
ओके
आणि वरती आहेत ना ते तीन फुटापर्यंत होतील, त्याची साडेतीनशे आणि तीनशे रुपये आणि हा पण अ, अडीचशे रुपये.
ओके ओके हा ओके. हे तीनशे वाले ते खूप सुंदर आहेत, कारण की बघा खाली लटकन वगैरे पण छान आहेत आणि त्यांना डायमंडचं काम केलेलं आहे आणि ते तीन फुटाचे आहेत.
हा,
त्याचप्रमाणे जर तुम्हाला डायमंडचं काम केलेलं पाहिजे तर दीड फुटामध्ये सुद्धा इतके सुंदर आहेत, बघू शकता. त्याला पण गोंडे वगैरे आहेत.
आणि हे स्वतः होममेड केलेले आहे. स हा स मी स्वतः बनवलेले आहे.
ओके, हे तुम्ही बनवलेले आहेत? अरे वा छान.
हा, सगळं हे घरगुती. हे रुमालांचं पण आहे ना, हे लेस वगैरे लावणं सगळं घरगुती काम आहे.
हा अरे वा छान.
हा, हे आपण स्वतः कपडा आणून घरी सगळं करतो वगैरे.
घरी करता. हे किती मीटर पासून आहेत आपल्याकडे? हे
हे म्हणजे दीड फुटापासून स्टार्ट आहे.
एका दाखवाल का त्या पाटाचा अंदाज यायला?
हा, दाखवते ना. हा, हे आपलं गणपती आणतो ना त्याच्यावरचा रुमाल आहे.
हा, चेहऱ्यावरती वगैरे.
हा अडीच फुटापर्यंत कव्हर होईल.
ओके, हा मोठा आपल्याकडे किती रुपयाला हा?
हो हो. आणि हा शंभर रुपये. आणि याच्याशी मोठा बघा ही साईज आहे.
हम्म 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 छान आहे एकदम.
हा तीन साडे सव्वा तीन फुटापर्यंत मूर्ती कव्हर करते.
ओके, पण सुंदर आहे आणि हे काकीनी स्वतःहून केलेलं आहे, त्यांचं खूप छान असं स्वतःचं काम आहे.
हा,
तुम्ही नक्की इथे आला तर ह्यांच्याकडून लेस घ्या, त्यांच्या मेहनतीला थोडीशी अशी दाद द्या, खूप छान काम आहे हे. त्याचप्रमाणे हे मोठ्या बाप्पांसाठी सुद्धा यांच्याकडे आहेत. कसे आहेत हे?
हा मोठा आहे ना, नऊ फुटापर्यंत होईल. याची किंमत आठशे रुपये आहे.
ओके,
आणि हा मोठा आहे ना, हा छोटा आहे त्याच्याशी, तर त्याची पाच फुटापर्यंत त्याचा होईल मग मग हा अ, तो पाचशे रुपये, म्हणजे सहाशे पर्यंत असतो, पाचशे पर्यंत देतो आम्ही.
हो हो ओके, त्याची काय किंमत येईल आपल्याला? ओके, ठीक आहे, चालेल.
नाही, संध्याकाळी आहे.
मोठे छोटे अगदी दीड फुटापासून ते आठ फुटापर्यंत बाप्पांसाठी यांच्याकडे शेले आहेत. आणि याच्यामध्ये कलर वगैरे येतील का काकी?
हो हो, कलर आहेत, पण काल कसा रविवार होता ना, भरपूर त्याच्यामध्ये कलर हे झाले तर माल हा हा आता म्हणजे माल घरी चालू आहे, काम करणं चालू आहे.
हा हा अच्छा, काल आगमन होतं त्यामुळे असेल. ओके, तुम्ही जेव्हा याल त्यावेळी असतील काकींकडे, तुम्ही कलर वगैरे घेऊ शकता.
हा,
पण खूप छान आहे, पाटावरच्या कपड्यापासून चेहऱ्यावरती ढाकण्यापर्यंत ते शेले सर्व काही मिळेल.
आणि पाटावरचे पण बघा, ही दोन साईज आहेत.
हा ओके, छोटावाला.
हे बघा, हा एक आहे, हा छोटा पाट आहे, शंभर पर्यंत येईल.
हम्म, आणि हे मोठे आहेत. अच्छा,
हा, आणि हे मोठा पाट आहे, मोठ्या पाटावरचे हे पण स्वतः घरी केलेले आहेत.
हा हा कसा येईल? अरे वा, हा कसा येईल आपल्याला?
हा, हा दीडशे रुपये आणि तो छोटा आहे तो शंभर रुपये.
ओके, शंभर. सर्व काही मिळतंय तुम्हाला, खूप छान क्वालिटी आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. तर गल्लीमध्ये आपण आतमध्ये जाऊया, खूप छान गोष्टी आहेत. इथे तर सर्व पूजेचं साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. हो, त्याचप्रमाणे बाजूला इथे खूप छान छान कंठी आणि मंगळसूत्र वगैरे दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया काय किंमत आहे कंठीची वगैरे. दादा, कंठी कितीपासून सुरू आहेत?
पण ती आपल्याकडे चारशे पाचशे पासून स्टार्ट आहे. जसे घेतलं ना तसे येणार.
ओके, आणि सर्व अलंकार वगैरे पण आहेत, तो बघू शकता तुम्ही.
सर्व सर्व भेटणार.
हो, मंगळसूत्र वगैरे हे बघा, गौरीसाठीचं हो सर्व साहित्य आहे.
हे गौरीसाठी पण आहे, गौरी गणपती बाप्पासाठी सगळं भेटणार दागिने ए टू झेड. असे मोठे मंडळाची कंठी पाहिजे तर तसे पण भेटणार तुम्हाला.
ओके, हो वा छान. कशी आहे ती?
हे आपल्याला एकावन्नशे आहे, पाच हजार एकशे रुपये.
अच्छा, पण हे मोठ्या बाप्पांसाठी तुम्ही नक्कीच घेऊ शकता, खूप छान आहेत.
बाप्पासाठी
यामध्ये छोट्या साईजेस वगैरे पण असतात, कारण नॉर्मल मोतीचेच पाहिलेत ना, तर असे पण मिळतील छोटे.
सर्व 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 आपला घरगुती जी. हा, असे पण भेटणार तुम्हाला. छोटे बघा, आपण तिथे पुढे लावलेले आहे एकदम स्मॉल साईज.
ओ हा हा, माझं लक्ष नाही गेलं. हो, हे बघू शकता तुम्ही, छान आहे. त्याचबरोबर मोत्यांचे सुद्धा खूप छान वेगवेगळे आहेत. हे कसे येतील आपल्याला?
हे सगळं तीनशे चारशे पासून स्टार्ट होणार.
ओके, म्हणजे थोडक्यात शंभर दीडशे पासून ते अगदी पाच हजारापर्यंत कंठी वगैरे आहेत. त्याचबरोबर इतर अलंकार सुद्धा आहेत, जर तुम्हाला गौरीचे वगैरे घ्यायचे असतील. बिग बाळी, ओ बिग बाळी पण खूप सुंदर आहेत,
असे कान पण भेटणार,
छान. वा, खूप काही आहे, बघाल तसं तुम्हाला दिसतील इथे गोष्टी. हे बघा,
असे मोठे पण आहे, मोठ्यांचे बिग साईज.
ओ मोती सुंदर दिसत आहेत आपण. वा, ह्या काय वेगळी किंमत आहे का ह्याची?
हा, हे सात हजारला येणार.
सात हजाराला. हो, आणि त्याचबरोबर तुम्ही थोडं पुढे आलात दुकानामध्ये तर तुम्ही बघू शकता बाप्पासाठी लागणारी फुलं, अलंकार वगैरे पण यांच्याकडे आहे. त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा तयारी करायची असतील तर सुंदर असे नेकलेस वगैरे आहेत, बांगड्या आहेत, मंगळसूत्र आहेत आणि इथे बघा छान असे झुमके सुद्धा आहेत.
अशी वेगळी जास्वंदी नवीन आला.
हम्म, नवीन आहे. वाव, सुंदर वाटतंय. नॉर्मली गोल्डन प्लेटेड पाहिलेत, हे जरा वेगळे आहेत.
हा,
तुम्हाला आवडते कसे आहे?
हे साडेपाचशे नाही भेटणार भेटणार एक ते एक व्हरायटी आपल्याकडे, लहानपासून मोठी साईज पर्यंत सगळं भेटणार.
ओके, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे? Okay, wow, thank you. तर समोरच मला पूजेचं साहित्य दिसतंय, तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याकडे काय काय प्राइस आहे वगैरे विचारूया.
कंठी खूप सुंदर दिसते दादा, कशा आहेत या कंठ्या?
आपल्या बघ ही अडीचशे रुपयाची ताई.
ओके, ओ ह्या अडीचशे वाल्या आहेत का?
ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत, व्हेरिएशन. ही एक आहे आणि ही एक आहे, अडीचशे वाले. अजून आपल्याकडे एक बीट्स आहे नवीन आलेली, ही बघा, ही पण एक कलरमध्ये बीट्समध्ये अडीचशे रुपये.
हम्म हम्म. अच्छा, ही यंदा काही नवीन वाटते हा, या वर्षीची काहीतरी वेगळी आहे.
हो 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 नवीन आहे. हो नवीन नवीन सुंदर आहे.
सुंदर आहेत या, मला आवडल्या. ह्यामध्ये सायझेस मिळतील का?
हो, ह्यामध्ये काही साईजेस आहेत, पण आता तुर्तास आपल्याकडे ह्याच अवेलेबल आहे. हो हो, दीड फूट दोन फुटामध्ये होतात, कारण की आपण एवढा डिस्टन्स मोजतो बाप्पांचा, त्यासाठी.
ओके, म्हणजे ह्या दीड फुटापासून. ओके, बरोबर बरोबर. खूप सुंदर आहेत, मला आवडल्या, काहीतरी वेगळं आहे. त्याचबरोबर यांच्याकडे वेगळ्या कंठ्या सुद्धा आहेत.
मोत्यांचं पण आहे बघा ताई, तिकडे वरती मोत्यांच्या जे अडीच फुटासाठी आहे ना, ते आपल्याला होतात बाप्पांसाठी.
हा हो हो ओके, त्याच्यावरती किंमत दिली आहे साडेतीनशे चारशे हा आहे.
हो, साडेतीनशे अडीचशे प्रत्येक डिझाईनवर डिपेंड आहे.
आणि त्याबरोबर या ह्या तुमच्याच आहेत ना?
हो हो, ह्या पण आपल्या आहेत, या गोंड्या आणि मोत्यांमध्ये आणि बिली विथ गोल्डन फ्लास ज्याला म्हणतो ना आपण, त्या डिझाईन्समध्ये, जिथे पाच फूट सहा फूट जर बाप्पांची मूर्ती असेल, बाप्पासाठी डेकोरेशनसाठी आहे ना, पाठीमागे आपण लटकन्स मिळतात ना, छोट्या बाप्पांसाठी आपण लटकन्स लावू शकतो.
ओके, हा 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 ओके ओके. लटकन्स वगैरे पण आहेत का? अरे वा, हा. मग हे सिंगल घ्यावं लागेल की?
ही सिंगल अवेलेबल आहे आपल्याकडे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बल्कमध्ये पण घेऊ शकता. एक ऐंशी रुपयाची पीस आहे ही आपल्याकडे स्टार्टिंगला.
ओके, एक ऐंशी रुपये. आणि मोठी घेतली तर?
हा ती बघा, ही मोठी घेतली तर एकशे ऐंशी रुपये.
ओके, छोटी ऐंशी आणि मोठी एकशे ऐंशी.
ओके, एकशे ऐंशी
बंचने सुद्धा घेऊ शकता, सिंगल सुद्धा घेऊ शकता.
एक्झॅक्टली.
त्याचबरोबर ह्यांच्या इथे अजून पण भरपूर काय काय व्हरायटीज आहेत तुम्हाला पाहायला मिळतील. या फुलांच्या कशा आहेत? मस्त वाटतात एकदम.
ह्या बघा, ह्या ज्या एक आणि दीड फुटासाठी आहे ना, त्या हंड्रेड वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये मिळतील तुम्हाला एक्झॅक्टली.
हा हा ओके, शंभर पासून सुरू आहे.
हो, आणि ह्या अडीच तीन फुटाच्या मूर्ती ज्या आहेत त्या तीनशे अडीचशे अशा रेंजमध्ये.
ओके ओके ओके
जर समजा फुलं बदलली तर थोडे प्राइजेस वाढतात, म्हणजे पन्नास शंभर वाढतात, तेवढाच थोडा डिस्टन्स आहे.
हा, प्राइजेस बदल. ओके, पण भरपूर व्हरायटी आहे.
इवन हो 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 इवन हा मोठे गणपती असतात जे साडेचार फूट आहेत पण बसलेले आहेत, जे सिंहासनाधीश असतात, त्यांच्यासाठी खूप चालतात.
वाव, हा पण सुंदर दिसतोय. हा हा हा,
हा एक आपल्यासाठी चौदाशेला आपल्याकडे मिळतो हा.
सुंदर. आणि हे वॉशेबल आहेत ना?
हो, वॉशेबल आहे. आपण एकदा घेतला एक वर्ष तीन वर्ष होतात एक्झॅक्टली.
ओके, मंडळांनी नक्कीच बघा, घ्या, छान आहे.
हो हो
त्याचबरोबर गजरे सुद्धा वगैरे आहेत त्यांच्याकडे, तर तुम्ही हे बघू शकता, हे पण वॉशेबल वगैरे आहेत.
हो, हे थर्टी रुपीज पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, आणि कलरफुल वाढली, साईज वाढली ना, हे सिक्स्टी रुपीज सेकंड साईज आहे.
ओके ओके, त्याचबरोबर पत्रावळ्या वगैरे पण आहेत. आता पत्रावळ्या वगैरे कशा येतील?
हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट आहे, hundred two hundred one fifty अशा रेंजमध्ये.
ओके, म्हणजे जसं घ्याल त्याप्रमाणे.
हो हो
आणि हे अगरबत्ती वगैरे सर्व पण इथे घेऊ शकतात ना? म्हणजे काय पॅकेट्स वगैरे घ्यावे लागतील की?
हो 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 सगळं.
ओके, एका दुसऱ्याची किंमत सांगा ना, म्हणजे बेसिक आपल्याला लागतं धूप कापूर वगैरे तर कितीला येईल, एक जे लागतं सामान ते सांगा.
ओके ओके, हे भीमसेन कापूर आहे आपल्याकडे.
हम्म.
हे पण आपल्याकडे आहे ना टू हंड्रेड टू ट्वेंटी पासून चालू आहे. पाव पाव किलोचं पॅकेट आहे.
ओके, आणि साधंवालं?
साधंवालं घेतलं ते दीडशेच्या आसपास मिळतं.
ओके, आणि तुमच्याकडे मोठी अगरबत्ती आहे का, म्हणजे जी मंडळांना लागतात किंवा घरी पण आपण लावू शकतो?
हो ना, हे बघा, हे बघा, ह्या मोठ्या अगरबत्त्या, हे हे एक आहे आचार्याचं, त्याच्याबरोबर कुठली ही का ही का हा हो हो गोल्डन.
ओके, हम्म, ती बघू ना गोल्डन वाली, ती बाजूची ही गोल अशी आहे ना, ही मस्त वाटतंय.
ही एक मीडियम साईज आहे आपल्याकडे, छोटी आहे ही ऍक्च्युली, हिच्यापेक्षा एक मोठी येते.
हम्म, मिळतील ना पण, म्हणजे आता कोण व्हिडिओ बघून आलं तर अवेलेबल असतील ना?
हो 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 नक्की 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 नक्की.
ओके, आहेत, म्हणजे अवेलेबल होतील. कशी येतील हे?
हे असं ही टू फोर्टीची आहे. हो, ह्याच्या व्यतिरिक्त प्राईस वाढते, प्राईस वाढते.
ओके, आणि मोठ्यापेक्षा जास्त घ्याल त्याप्रमाणे प्राइस वाढतील. ओके, ही दोन अडीचशे बोललात ना?
हो,
ही अडीचशे रुपयाची आहे आणि जशा मोठ्या घ्याल त्याप्रमाणे प्राइसेस वाढतील. आणि अगदीच नाही तर तुम्हाला भरपूर व्हरायटी आहे बघा, साध्यापासून हा बॉक्सवाल्या जशा पाहिजे तशा अगरबत्त्या आहेत, धूप, कापूर, तुपाचे दिवे, थोडक्यात सर्व जे साहित्य लागतं ते यांच्याकडे आहे.
इकडे व्हेरायटी खूप.
तुम्ही जर इथे व्हिजिट केलात तर नक्की यांच्या दुकानाला भेट द्या.
हो,
यांना यांच्या इकडे तुम्हाला सर्व साईज मिळून जातील. आणि माझ्या मला असं बेस्ट वाटतं की कंठी खूप सुंदर आहे त्यांच्याकडे. ते बघा, ते अगदी गुलाबाच्या पाकळ्यांचा पण असं अगदी वाटतायत, त्या पण खूप सुंदर वाटतायत.
पाठी पण आहे, पाठी पण आहे.
त्या पण सायझेस मध्ये.
हो,
जर तुम्ही कंठी घेतली नसेल आतापर्यंत आणि इथे येत असाल तर नक्कीच कंठीसाठी व्हिजिट करा, खूप छान दुकान आहे. तुम्ही एंटर केलात की दुसरंच दुकान आहे, अशोक स्टोअर नावाने आहे, नाव बघा आणि नक्की इथे व्हिजिट करा. आता आपण थोडं पुढे जाऊया, पुढे काय ते बघूया. Thank you दादा.
welcome.
तर असंच मी थोडं थोडं पुढे जाते तर तुम्ही बघू शकता सर्वीकडे लावलंय डेकोरेशनचं सामान. यांच्या दुकानावर पण सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा कंठ्या वगैरे लावलेल्या आहेत, गौरीचं सर्व सामान वगैरे आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा तेच आहे, बाप्पाचे अलंकार, कंठी वगैरे. तुम्ही इथे फक्त एंट्री केलात की तुम्हाला हवे तसे आणि हव्या त्या डिझाईनचे मिळून जातील. खूप सुंदर असं आहे बघा, इथे सर्व बाप देवींचे अलंकार आहेत, खूप सुंदर वाटतंय. त्याचप्रमाणे तुम्हाला इतर काय कॉस्मेटिक सुद्धा घ्यायचं असेल तर ते पण असं छोटे छोटे दुकान आहेत, तुम्ही इतर कॉस्मेटिक सुद्धा घेऊ शकता नक्कीच. ओके, आपण ही जे चालतोय ही बाप्पा बसतो या गल्लीमध्ये, तीच गल्ली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते यापुढे. तर मी या गल्लीतून आता पुढे थोडे आले चालत, तर इथे तुम्ही बघू शकता तर स्वीट वगैरे आहे, जसं की Laduu, Modak वगैरे मिळतात. तर आपण काकांना विचारूया काय आलंय का नवीन. की ओके, तुम्ही बघू शकता छोटे वगैरे आहेत. हे कसे आहेत काका Laduu?
हे Laduu अ, तुपातले आहेत, कडक बुंदीचे Laduu, पाव किलो पॅकिंग आहे, दोनशे चाळीस रुपये किलो.
साठ रुपये कडक बुंदीचे. ओके, बघू शकता तुम्ही कडक Laduu आहेत आपले बुंदीचे. ओके, आणि हे जे आपल्याला सिंगल आहेत ते?
ते रेट एकच आहे, दोनशे चाळीस रुपये किलो. मग त्यात पाव किलो, अर्धा किलो, एक किलो, दोन किलो, पाच किलो.
ओके, हा, आणि ते बघा त्यांनी किंमत दिलेली आहे. तर हे असं छोट्या साईजचे सुद्धा आहेत, त्याचप्रमाणे मोठ्या साईज मध्ये सुद्धा आहेत. यापेक्षाही मोठे येतात, पण अजून थोडा टाइम आहे म्हणून त्यांनी लावले नाहीये. त्याचबरोबर हे शेंगदाण्याचे आणि लाह्यांचे Laduu आहेत. हे कसे काका?
हे इंडिव्हिज्युअल वेगवेगळे रेट्स आहेत. त्याची प्राइस सुरुवात होते पन्नास पासून.
हम्म हम्म
पन्नास आहे, एकशे पंचवीस आहे.
ओके, ह्यामध्ये पण साईजेस येतात का मोठे वगैरे?
एक स्टँडर्ड साईज एक साधारण एक अ, ह्याच्यामध्ये प्लेट्स येतात.
ओके
ही पाच पीसचं आहे.
ओके, हे का? हा हा,
हां, पाच पीसची थाळ आहे, ही सात पीसची थाळ आहे, सेवन.
ओके,
आणि याच्यानंतरचं जी स्टेप येईल ती मोदकांची असेल. वेगवेगळ्या सायझेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे Modak, त्याच्यामध्ये मग चॉकलेट असतील, वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये Modak असतील.
Modak. हा हा,
आपल्याकडे जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारचे नुसते मोदकच असतात,
ओ, वीस ते पंचवीस प्रकारचे फक्त Modak.
वेगवेगळ्या प्रकारचे Modak
वाव. आणि असं प्लेटिंग करून पण मिळतात Modak ना?
संपूर्ण packing size.
okay, हे तुम्ही बघ, हे आपलं साडेपाचशे लिहिलेत ना तुम्ही?
साडेपाचशे रुपये आहे. त्यात पाच प्रकारचे पाच Modak लाडू आहेत.
साडेपाचशे आहे. ओके
याचं लाईफ आहे सर आणि एक महिन्याचं पूर्णपणे.
ओके
अगदी गणपती विसर्जन झाल्यानंतर तुम्ही खाऊ शकता प्रसाद म्हणून.
ओके. आणि हे गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. तुम्ही कोणाच्या घरी जर बाप्पांचं दर्शन घ्यायला जात असाल तर हे खूप छान आहे. आता त्यांनी हे अवेलेबल दाखवलंय, तुम्ही थोड्या दिवसांनी आला तर तुम्हाला Modak सुद्धा मिळतील.
संपूर्ण व्हरायटी मिळेल.
असे छान प्लेटिंग करून तुम्ही गिफ्टिंगसाठी पण Modak देऊ शकता. प्राइजेस ते काका सांगतील. त्यांचा बॉक्स दिसतोय मला सध्या, तो खूप छान वाटतोय. बघू का काका?
नाही, ऍक्च्युली चॉकलेट्स आहेत, Modak नाही.
चॉकलेट्स आहे पण खूप छान वाटतंय तसे. हे पण आहे त्यांच्याकडे.
तर त्या पद्धतीनेच याच्यामध्ये असा मोदकांच्या शेपचा चॉकलेट Modak.
हा ओके. हा आवडतात चॉकलेट Modak काही काहींना, त्यामुळे ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. Thank you. आपल्या दुकानाचं नाव काका?
Swad sweets and snacks,
Swad sweets and snacks. तुम्ही आला तर नक्की इथे व्हिजिट करा.
लालबागच्या रायाची गल्ली.
हो, लालबागच्या राजाची गल्ली आहे, त्यामुळे तुम्ही इथे आला तर नक्की या काकांच्या दुकानावरती व्हिजिट करा. खूप छान असे व्हरायटी आहेत आणि अजूनही येतील. आपण आता पुढे काय ते बघूया. तर इथे बघू शकता छान असं गौरींचे मुखवटे, गौरी सर्व साहित्य तयार केलेलं आहे. खूप छान सजवलेलं आहे. बाहेरचा एक व्हिडिओ मी केलाच आहे, पण तुम्ही जर इथे आलात आणि तुम्हाला इकडच्या आवडल्या तर तुम्ही नक्कीच इथे विचारू शकता. खूप छान अशा आहेत, देखण्या गौरी आहेत. ओके, संस्कृती क्रिएशन नाव आहे, खूप सुंदर आहे. त्याचप्रमाणे अजूनही पुढे एक दुकान आहे जिथे गौरी मिळतात, आपण ते पण बघूया. तर त्याच्याच पुढे आला तर तुम्ही बघाल की इथे पण छान असं गौरींची सजावट केलेली आहे. गौरींचे मुखवटे, गौरी सर्व काही बॉडी पासून रेडी आहे. तुम्ही दोघींपैकी कुठेही घेऊ शकता. सर्व इकडे सेम आहे, छान आहेत. आता आपण अजून पुढे जातोय. सध्या बरीच दुकानं बंद आहेत जी इतर असतात, ती आता फक्त बाप्पासाठी लागणारे सर्व साहित्यांची दुकानं चालू आहेत. आता तुम्ही बघू शकता युती माझ्या अवतीभोवती की खूप छान अशी ती तयारी चालू झाली आहे बाप्पाची. खूप थोडेच दिवस राहिले त्यामुळे, आणि सर्वांचा लाडका बाप्पा आहे lalbagh cha raja, त्यामुळे इथे तयारी तर जोरात शोरात आहे. मी फक्त तुम्हाला कुठे बसतो तिथे चालते चालले घेऊन, फक्त बघा. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही लालबागच्या बाप्पाची छान तयारी चालू आहे. इथे बाप्पा विराजमान होतात. तर आपण ही गल्ली पाहिली, इथे काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवलं. आता समोरच्या गल्लीमध्ये सदरे किंवा डेकोरेशनचे कापड वगैरे आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. चला बघूया. आपण या दुकानात चाललोय, इथे खूप छान असे Modak दिसत आहेत मला, तर त्यांना विचारूया कसे Modak आहेत, कितीपासून सुरू आहेत,
हे बघा, हे चार हजार वाले ते दहा किलो दहा किलोचे वर आहे मॅडम.
किती किलोचा आहे तो? बापरे, एवढा मोठा दहा किलोचा. त्याचप्रमाणे छोटे वगैरे सुद्धा आहेत. ओके, हे कितीपासून सुरू आहेत आपल्याकडे?
हा बघा, हे एकशे पन्नास, एकशे वीस, दोनशे पन्नास, हे सहाशे पन्नास.
ओके, हे कडक बुंदीचे वाले आहेत ना?
हो मॅडम.
ओके, कडक बुंदीचे यांच्याकडे खूप छान लाडू आहेत. मोदकांच्या शेपमध्ये सुद्धा आहेत, लाडूच्या शेपमध्ये सुद्धा आहेत, आणि जर तुम्ही असे पॅकेट घेत असाल तर ते सुद्धा आहेत. आणि इतर Modak वगैरे येतात का?
हो.
म्हणजे अजून टाइम आहे की आलेत आता?
नाही, आता आम्ही बनवतो स्वतः.
म्हणजे तुम्ही बनवता स्वतः?
हम्म, हम्म.
ओके, पण आता मी थोडं लवकर आले त्यामुळे कदाचित त्यांच्याकडे आले नाहीयेत. तुम्ही जर थोड्या दिवसांनी आला तर तुम्हाला Modak सुद्धा मिळतील इथे.
एकशे पन्नास, एकशे पन्नास.
पण मला इथे खास छान असं आकर्षण वाटलं, तो Modak लावलेला, म्हणून मी त्यांना विचारलं दहा किलोचा आहे. Modak तर दाखवलेच मी तुम्हाला, पण त्याबरोबर तुम्ही बघाल ना तर इतर सर्व खाऊचं आहे सामान यांच्याकडे, लाडू पासून चणा वगैरे सर्व काही आहे.
जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला इथे काय आवडलं तर नक्कीच घ्या, खूप छान क्वालिटी. तर तुम्ही बघू शकता की या लाईनला सुद्धा छानपैकी कंठी वगैरे सर्व काही साहित्य आहे. अगदी शेले वगैरे, फेटे वगैरे सर्व काही आहे. तुम्ही तिथे आतमध्ये पण घेऊ शकता, इथेही घेऊ शकता. तुम्हाला जसं आवडतील डिझाईन पॅटर्न त्याप्रमाणे घेऊ शकता. पण थोडक्यात लालबाग हा पूर्ण तयारीनिशी आहे आता बाप्पाच्या स्वागतासाठी, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर खरेदीला या. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता लालबाग राजाचा मेन गेट आहे एंट्रन्सचा. तिथून मी आता इकडे आले, क्रॉस करून आले, तिकडचं तुम्हाला दाखवलं. इकडे मी बघते तर खूप छान असे पडदे वगैरे दिसत आहेत, मुलांचे सदरे वगैरे आहेत, भरपूर दुकानं आहेत. आपण एका दुसऱ्या दुकानामध्ये प्राइस वगैरे विचारून बघूया, चला दाखवतो. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे पडदे वगैरे लावलेले आहेत, वेल्वेटचे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा प्रिंट वगैरे असं भरपूर काही काही झालर आहेत, पडदे आहेत. आणि आतमध्ये तर तुम्ही बघाल दुकानामध्ये भरपूर असं सेट रेडीच आहे त्यांचा. खूप छान मस्त वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचप्रमाणे अजून पण थोडं पुढे जाऊया. सर्व दुकानं लाईनीमध्ये सेमच आहे तुम्ही बघाल तर. बघा इथे सुद्धा असे सेम पडदे वगैरे आहेत आणि हा छान असा गेट वगैरे केलेला आहे मस्त. आतमध्ये सुद्धा यांच्याकडे भरपूर अशी व्हरायटी आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चॉईस करू शकता. लाईनीमध्येच दुकानं आहेत. पण यावेळी छान असं मला वाटतंय की हे नवीन काहीतरी वेल्वेट आहे, पण त्याच्यावर त्याची प्रिंट वगैरे केलेली आहे गोल्डनची. त्यामध्ये कलर वगैरे पण भरपूर आहेत. शक्यतो दोन तीन दुकानामध्ये मला सेम दिसले, म्हणजे हे नवीन आहेत यंदा काहीतरी. तर छान वाटतं. तुम्हाला काय आवडत असेल तर तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे असे शायनिंगचे कपडे पण आहेत, हे मीटरवरती मिळतात सर्व काही. तर तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे बघा. अजून पण पुढे आहेत, एका दुसरं बघून घेऊया. तर मला एका दुकानाच्या समोर पूर्ण रेडी मकरच दिसलंय, पडद्याने केलेलं आहे. कसं आहे दादा?
पैंतीस सौ का मैडम।
पस्तीसशेला, तीन हजार पाचशेला आहे, पण पूर्ण रेडी. आणि हे फोल्ड कसं?
मतलब ये पाइप के साथ में,
अच्छा, पाईप सकट.
पाइप नहीं लोगे तो साढ़े बाईस सौ।
ओके ओके, पण शक्यतो पाईप सकट घेतलं तर बरं आहे. पण हे तुम्ही फोल्डिंग करून देणार ना असं? ओके, छान.
इधर से निकालोगे आप, निकाल सकते हो।
ओके, अच्छा, हे काढू शकतो का आपण? पण छान आहे, म्हणजे त्यांनी स्वतःच किती छान क्रिएटिव्हिटी केली आहे बघा ना, वेगवेगळ्या कलरचं कॉम्बिनेशन करून आहे. पस्तीसशेला आहे आणि जर तुम्ही विदाऊट पाईप घेतलं तर बावीसशेला आहे, म्हणजे फक्त कपडा घेतला तर. पण छान आहे, कोणाला सिम्पल सोबर पाहिजे तर हे आहे. त्याचप्रमाणे यांच्या समोरच दुकानामध्ये बघा सेम सगळीकडे फेटे, कपडे, शेले आहे. सध्या आता गर्दी चालू झाली आहे खरेदी करणाऱ्यांची, पण भरपूर अशी व्हरायटी आहे यांच्याकडे सुद्धा पडद्यांची वगैरे. त्याचप्रमाणे इथे बघा कपडे वगैरे पण आहेत. तुम्हाला जे काही पाहिजे सजावटीचं ते लालबागमध्ये सर्व काही मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. तर थोडं पुढे आल्यावरती मला हे छान असे Makar वगैरे दिसले, खूप छान आहेत. रेडीमेड Makar जर तुम्हाला हवे असेल तर ते पण आहेत. त्याचबरोबर ह्यांच्याकडे ना खूप छान असं आकर्षण हे बघू शकता तुम्ही, वाद्य वाजवतायत सर्व उंदीर मामा आणि दोन हत्ती आहेत. अच्छा, फायबर मध्ये आहेत का? ओके, वाव, छान. हे तुम्हाला असं काय कन्सेप्ट करायचे असेल ना तर पूर्ण सेट सुद्धा मिळतो आहे. प्लस तुम्ही असं रेडीमेड डेकोरेशन सुद्धा घेऊ शकता. लालबागला आला तर या स्टॉलवरती नक्की व्हिजिट करा. मला इथे खूप छान असं आकर्षण हे वाटले. त्याचबरोबर Makar सुद्धा आहे, तुम्ही दोन्ही खरेदी करू शकता. थोडं पुढे चालत आली ना तर इथे बघा तुम्ही बघू शकता दाराला लावायची तोरणं वगैरे आहेत आणि थालीवरती ठेवायचा असा कपडा वगैरे पण आहे यांच्याकडे. पण मला खूप छान असे हे मोर वाटले, दाखवते तुम्हाला. हो, हे बघा किती सुंदर मोर आहे आणि हे ना ह्या ताईंनीच बनवलं आहे.
छान वाटतंय एकदम मस्त त्यांनी बनवलेले आहेत. वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत. तुम्हाला काही नवीन घ्यायचं असेल तर बघू शकता तुम्ही. यामध्ये कलर पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा, मस्त वाटतंय. त्याप्रमाणे साधी तोरणं सुद्धा आहेत. कितीपासून सुरू आहे तोरण? तोरण कितीपासून सुरू आहे?
एकशे वीस करून साडेचारशे.
ओके, एकशे वीस पासून साडेचारशे पर्यंत आहेत आणि जे मोराचं दाखवलं ते साडेआठशे ला आहे.
कमी करून भेटेल पाहिजे.
तुम्ही आलात तर तिच्याशी बार्गेनिंग करा, कमी करून देईल. पण मला खूप छान वाटलं, नवीन आहे काहीतरी. मोरामध्ये पण साईज आहे यांच्याकडे. आता हा मला मोठा मोर दाखवत आहेत काढून. हा पण त्या ताईनीच बनवलाय. छान, वाव, काहीतरी वेगळं आहे हे एकदम.
हेच बनव.
वाव, कसला भारी आहे हे. छान बनवलंय हा एकदम. कसं येईल हे? साडे सतराशे. पण खूप सुंदर आहे, खूप छान काम केलंय. वॉशेबल आहे हे. अरे वा, मस्त, खूप सुंदर वाटतोय. मला वाटतं तुम्हाला आवडेल हे नक्कीच. आपण हा जो एवढा सुंदर मोर पाहिलात ना, त्या ताईनी बनवलेला आहे. ताई, तुझं नाव?
सुमिता.
ओके, सुमिता नाव आहे. आणि हे सर्व तुम्हीच बनवता ना?
मी स्वतःच बनवते. हा,
बघा किती छान आणि सुंदर ताईनी काम केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही ते येत असाल तर नक्की खरेदी करा. युनिक वस्तू तर आहेतच, पण या ताईने स्वतःच्या मेहनतीने केलेल्या आहेत.
मी कोणती पण क्वालिटी पाहिजे मी स्वतः बनवून देणार त्यांना.
ओके, तुझा नंबर दिला आणि कोणाला काय हवं असतं तर बनवून द्याल ना?
हा हा चालेल चालेल चालेल.
बघा, तुम्हाला कस्टमाइज करून पण देतील. तुम्ही नंतर सुद्धा आरामात घेऊ शकता. छोटे मोठे उद्योजक आहेत त्यांना सुद्धा नक्कीच अशी हेल्प करा. दुकानात तुम्ही नेहमी घेताच, आता आला तर असे काहीतरी आयटम यांच्याकडे नक्की खरेदी करा. तर आपण कृष्णा एंटरप्राइजेस या दुकानावर आलोय. मला इथे खूप छान असे सदरे दिसले, तर म्हटलं एकाच दुसऱ्या सदऱ्याचं तुम्हाला पण दाखवते काय आहे. स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे सदऱ्याची?
टू हंड्रेड में
दाखवा ना एक दोनशे वाला. अच्छा, म्हणजे हे प्लेन वाले ना दोनशे मध्ये.
मैच प्लेन में
ओके, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे येणार आणि सायझेस पण.
हाँ मिलेगा।
कलर सायझेस आहेत. असे प्लेन आहे दोनशे ला आहे. हे पण दोनशे लाच आहे. तुम्ही बघू शकता कलर वगैरे आहेत. आणि चांगल्यातले चांगले थोडं फॅन्सी घ्यायचे असतील, हेवी वाले वगैरे, तर एखाद हेवी दाखवा. स्टार्टिंग सांगितली, आता एक चांगल्यातला दाखवते तुम्हाला कसा आहे.
ये हैवी में आता है।
कसा येईल हा?
ये आठ सौ का सेट आता है।
आठशे.
हाँ, कुर्ता पैजामा दोनों आएगा।
ओके ओके, हा पूर्ण सेट आहे आठशे मध्ये. आणि हे फक्त सदरे आहेत दोनशे पासून, दोनशे, तीनशे, पाचशे वगैरे असे आहे. असं जास्त क्वांटिटी घ्यायची असेल तर मिळतील का मंडळांना वगैरे पोरांना?
ये बंडल मैडम इधर लगाया हूँ, देख लीजिए बंडल दिखा दूँ।
ओके ओके, सर्व काही मंडळांचेच आहेत का? ओके, एखाद दाखवा ना जरा कसं आहे.
हाँ ये तो
पण एका वेळी जास्त क्वांटिटी मिळेल का कोण घ्यायला आलं तर, की ऑर्डर द्यावी लागेल?
हाँ मिलेगा।
मिळेल का? तर तुम्ही एकदाच आला तर तुम्हाला जास्त क्वांटिटी पण मिळून जाईल. त्यामुळे असं काही नाहीये की तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे. अं, चांगले आहेत. हे कितीला येतील?
ये थ्री हंड्रेड।
ओके, तीनशेला आहेत. प्रिंटेड आहे ते.
हे तुम्ही मंडळांसाठी प्लेन पण घेऊ शकता किंवा प्रिंटेड पण घेऊ शकता. तर तुम्हाला एक थोडक्यात दुकान दाखवलं, दोनशे पासून मिळतात आहे. तुम्ही जर आलात खरेदीला तर या दुकानाला व्हिजिट करा, यांच्याकडे छान छान सदरे आहेत. तर मी तुम्हाला लालबाग मार्केटमध्ये आता सध्या काय आहे ते दाखवलं. अं, प्रत्येक दुकानात असं काही जाऊन दाखवलं नाही. तुम्हाला आवडेल तुम्ही तिथे घेऊ शकता. बरीच अशी सर्व दुकानं आहेत, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.